नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये मुक्ता जिंकली आहे, त्यामुळे तिचं सर्वजण कौतुक करत असतात. तेव्हा आता सावनीचा खूप जळफळाट होत असतो. तिची मैत्रीण आता सावनीला म्हणते, काय गं सावनी, आमचं नाक राखण्यासाठी तरी एकदा तरी तू जिंकायचं होतंस, काय चाललंय हे? पण तू सारखी त्या मुक्ताकडून हरतच चालली होतीस. लगेच सावनी म्हणते की असे छोटे मोठे गेम खेळण्यात आणि जिंकण्यात मला काहीही रस नाही आहे. ती म्हणत असते तिच्या मैत्रिणींना की मी असा एक गेम खेळली का ना त्याच्यात फक्त मीच जिंकली आहे, याने तर काही समाधान होत नसतं छोट्या गोष्टींनी. तेव्हा आता तिच्या मैत्रिणी म्हणतात की अगं मग सांग ना आम्हाला कोणती गोष्ट आहे ती. तेव्हा आता सावनी त्यांना रूममध्ये घेऊन आलेली असते. इकडे आता ती सांगायला सुरुवात करत असते की आज मी जो गेम जिंकली आहे ना तो खूप मोठा गेम आहे. बाहेर ना स्वाती, मुक्ता, माझ्या डिअर एक सासूबाई त्या ना हसतायत आणि मी आता ती सांगत असतानाच तिथे मुक्ता नेमकीच येते आणि मुक्ता आता ऐकायला लागते. इकडे आता सावनी तिच्या मैत्रिणींना म्हणत असते की याच्यामध्ये ना सर्वात जास्त आणि सगळ्यात मोठी हार ही मुक्ताची झाली आहे. म्हणजे उद्या मी सागरचं घर हे माझ्या आदित्यच्या नावावर करणार आहे आणि त्यानंतर ते घर माझ्या नावावर होणार आहे. आता हे ऐकून मुक्ताला धक्काच बसतो. सागरच्या घराची मालकीण मी होणार आहे आणि मग एकदा का मी मालकीण झाली की मग सर्वांना लाथेने मारून घराबाहेर काढेल. असं म्हटल्याबरोबर मुक्ताला इथे खूप मोठा धक्का दिलेला आहे सावनीने. आता मुक्ता खूप इमोशनल होते आणि तिला ते आदित्यचं बोलणं आठवत असतं की आदित्यने तिच्याजवळ कसे हात जोडले होते आणि कसा तो म्हणाला होता की प्लीज मी हात जोडतो, पण प्लीज आम्हाला इथून घेऊन जा, आम्हाला तुमच्या घरामध्ये राहायला जागा द्या. तिच्या मैत्रिणी खूप हसत असतात मुक्तावरती. तेव्हा आता सावनीच्या मैत्रिणी म्हणतात की अगं सावनी, बोलायला खूप सोपं जातं, पण तुला वाटतं हे खरंच होईल? तेव्हा सावनी म्हणते, कारण काय आहे ना, मला खात्री का झाली, तुला असं वाटतं का गं की सागरने आदित्यच्या नावावर घर केलं असतं, पण तो आता तयार झाला आहे ना. काय आहे ना, आदित्य हा मा माझ्यावर खूप प्रेम करतो ना, त्यामुळेच आदित्य आता माझ्यासाठी सोन्याची अंडी देणारी कोंबडी ठरला आहे आणि त्याच्याच खांद्यावर बंदूक ठेवून मी हे सर्व काही करते हे सागरला कधी कळणारच नाही. त्याच्यामुळेच मला सर्व काही करायला शक्य होते. ॲक्च्युली सागरला माहितीही नाही आहे की मी त्याचं ब्रेन वॉश कशा प्रकारे केलं आहे, तेव्हा मला काहीच गरज नाही आहे. ती तिच्या मैत्रिणींना पुढे सांगत असते की आदित्यला असं वाटतं की मुक्ता ही तिची वैरी आहे आणि ती आता कधीही ह्या घरातून त्याला हकलवेल, म्हणून त्याच्या मनामध्ये ही भीती आहे ना, तीच भीती मी त्याच्या मनात आता कायम ठेवणार आहे. म्हणजे माझे जे पण काही प्लॅन आहेत ना ते बघ आता कसे पूर्ण होतात. आणि आरशासमोर उभं राहून म्हणत असते की आदित्य असा पासवर्ड आहे ना माझा की ज्याने सागरच्या घराची, कंपनीची, बँकेची आणि आयुष्याची सगळ्यांची दारं अशी पटापट उघडतील. ती बावळट मुक्ता, तिला आदित्यच्या सुखासाठी काही करायला ती तयार होते. आणि मग मुक्ता सागरला सांगते आणि सागर लगेच तयार होतो. आता उद्या ते घर माझ्या नावावर मी करणारच, तुम्ही बघत राहा. आता सांगा बरं, तुम्ही मला म्हणत होतात ना की तू हरली आहेस, मग मी हरली की ती मुक्ता? तेव्हा तिच्या मैत्रिणी म्हणतात की हो बाई खरंच गं, असं तिला पूर्ण आता तिला कौतुकच करत असतात. सावनी म्हणते की मी कधीच हारत नसते.
ती तिच्या मैत्रिणींना म्हणते की काय आहे ना, ती बावळट मुक्ता आदित्यची काही गोष्ट असली ना की लगेच सागरला सांगते आणि मग सागरला कन्व्हिन्स केलं की सागर तयार होतो आणि मला जे हवं ते मिळतं, बस, बाकी काय अजून. आता हे सर्व मुक्ताने बाहेर ऐकलेलं असतं आणि ती खूप इमोशनल होते. ती रडून रडून तिचे डोळे लाल होतात. तिला आता काय करावं काही सुचत नसतं. मुक्ता आता म्हणत असते की एक बाई आपल्या मुलाचा वापर कसं काय करू शकते, इतकी स्वार्थी बाई आहे आणि इतक्या खालच्या थराला जाईल असं वाटलं नव्हतं सावनी. नाही, मग सावनीचं जर असाच प्लॅन आहे तर मला बदलावं लागेल. मी आता सावनीला धडा शिकवणार, तेही आदित्यला न दुखवता. मी नाही आता ऐकणार कोणाचंच. आता मुक्ताचं डोकंच दुखायला लागतं विचारांनी आणि मग ती म्हणते की मी आता सावनीला खाली पाडणारच. दुसरीकडे लकी हा पुन्हा आरतीला भेटायला बाहेर गेलेला असतो. तिथे आता त्या दोघांचं बोलणं चालू असतानाच त्याच्या पापणीचा केस येतो आणि मग आरती म्हणते की एक मिनिट, डोळे बंद ठेव आणि हाताच्या मुठीवर ही हा केस पकडून तू काहीतरी विश माग, डोळे बंद कर आणि विश माग, ते पूर्ण होतं. तेव्हा आता आरती तो केस घेते आणि त्याच्या मुठीवर ठेवते. त्याला म्हणते की आता डोळे बंद कर, विश माग आणि त्यांना त्याच्यानंतर याच्यावर फुंकर घाल. आता लकी तसंच करतो, पण तो काही विश मागत नाही हे आरतीला कळतं. आरती म्हणते की असं कसं फुंकलंस तू, विश तरी मागायचंस ना. लगेच लकी तिला जवळ घेत म्हणत असतो की हे बघ आरती, विश कोण मागतं ज्यांची इच्छा पूर्ण होत नाही आणि माझं स्वप्न तर पूर्ण झालंय, आता मला कसलेच विश मागायची गरज नाही आहे. तेव्हा आरती म्हणते की लकी आता हे बस झालं, किती दिवस आपण लपवणार आहोत, घरी कधी सांगायचं. लकी म्हणतो की अरे सांगूयात ना, काय घाई झाली आहे, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? आरती म्हणते अरे तू माझ्यापेक्षा मी तुझ्यावर जास्त विश्वास ठेवते. लगेच लकी तिला आपल्या मिठीत घेतो आणि म्हणतो की वा, मी तर माझ्या टार्गेटच्या एकदम जवळ आलो आहे. इकडे आता सागर घर आदित्यच्या नावावर करून ते पेपर सावनीला देत असतो आणि म्हणतो की तुझं काम झालं, हे घे पेपर्स. तेव्हा सावनी खूप खुश होते आणि म्हणते की thank you सागर, तू खूप आदित्यसाठी खूप काही केलेस. आता बघ आदित्यच्या मनातली भीती निघून जाईल. त्याला खूप भीती होती की ह्या घरातून त्याला कधीही बाहेर काढतील आणि मग माझं आणि माझ्या मम्माचं काय, आता असा विचार तरी तो करणार नाही. सावनी आता खूपच आनंदात असते, तर सागर तिच्याकडे रागाने पाहत असतो. त्यानंतर सावनी त्याला पुन्हा एकदा thanks असं म्हणते आणि सागर निघून जातो. इकडे सावनी आणि मुक्ता समोरासमोर येतात. सावनी म्हणते की मुक्ता, अगं सागर सागरने आत्ताच मला पेपर्स दिले. आता सावनीच्या हातातून मुक्ता ते पेपर्स खेचून घेते. तेव्हा सावनी म्हणते का अगं तुला काय झालं आता, तुला पण हेच हवं होतं ना, आधी त्याच्या सुखासाठी तूच करत होतीस ना हे, त्याचं फ्युचर आहे, ते पेपर माझ्याकडे दे. पण मुक्ता एक शब्दही बोलत नसते. ती आता एकटक तिच्याकडे पाहते. तेव्हा सावनी म्हणते की अगं आता काय झालंय मुक्ता तुला, दे ते पेपर, खूप इम्पॉर्टंट आहेत, माझं काहीच नाही आहे त्याच्यामध्ये, त्याच्यात फक्त आदित्यचं भवितव्य आहे. तरी मात्र मुक्ता खूप रागात असते. ती ते पेपर घेते आणि त्याचे पूर्णपणे बारीक बारीक तुकडे करून ते सावनीच्या अंगावर फेकते. आता हे पाहून तर सावनीला धक्काच बसतो. सावनी रडायला लागते आणि म्हणते की मूर्ख आहेस का तू, हे काय केलंस? अगं त्यात आदित्यचं भवितव्य होतं, तू हे काय केलंस मुक्ता? मी आता शांत बसणार नाही, मी ते पेपर पुन्हा आता सागरकडून बनवून घेणार आणि मी आदित्यची आई असं म्हटल्याबरोबरच मुक्ता तिला म्हणते बास, बंद करा करा तुमचं नाटक. आदित्यची आई आहात असं म्हणतात ना, किती स्वार्थी आहात तुम्ही, त्याचं मनाचा विचार करता तुम्ही? तुम्ही तर फक्त त्याच्या मनाचं खच्चीकरण करत आलायत आणि त्याच्या नादानपणाचा फायदा. बास करा, तुम्ही तर माझ्या आणि सागरच्या बरोबर आमच्या पूर्ण घराची फसवणूक केली. तुम्ही गुन्हेगार आहात. तुम्ही आदित्यच्या आणि आमच्या घरच्यांच्या सर्वांच्या प्रेमाचा असा फायदा घेतलाय ना, ते आलंय माझ्या लक्षात. लगेच सावनी म्हणते की मुक्ता, तू आता काहीही म्हणू नकोस. असं काहीच नाही आहे माझ्या मनात. इनफॅक्ट तुझ्याच मनात हे सर्व चालू असेल म्हणून तू हे पेपर्स फाडलेस. मुक्ता म्हणते, सावनी तू तर शांतच बस. आता मी जास्त आढेवेढे घेणार नाही, मी स्पष्टच बोलते. तू ना फक्त आदित्यच्या इन्सिक्युरिटीचा फायदा विषयमध्ये आणत तू स्वतः सिक्युअर करतेस, बरोबर ना? तू फक्त फायदा घ्यायला इथे आली. तुला लुबाडायचे सागरला, तुला त्याच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळवायचा आणि म्हणून सर्व प्लॅन करतेस ना? तेव्हा सावनी म्हणते की नाही, माझ्या आदित्यच्या भविष्यासाठी मी हे सर्व करते. मुक्ता म्हणते, साफ खोटं आहे हे. मला कळालंय सावनी तुझा खरा चेहरा. तू फक्त इथे स्वतःचा फायदा करायला आली आहेस आणि एक लक्षात ठेव, आदित्यचा भविष्यकाळ याला खूप वेळ आहे. आदित्यच्या भविष्यकाळा अगोदर तुझं तुझं वर्तमान काळ हा तू बघतेस, माझ्या लक्षात आलंय. सावनी, आतापर्यंत एकतरी नातं निभावले का गं तू? ना आईचं ना बहिणीचं, कुठलं नातं, बायकोचं, कुठलंच नातं तू निभावलेलं नाही आहेस आणि तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? त्यामुळेच तर तुझी कोणी बाजू घेत नाही ना. आणि आज तर तू स्वतःच्याच मुलाला, स्वतःच्याच माणसांना वापरून तू स्वतःचा फायदा करते. अशा स्वार्थी बाईजवळ अशी मुलं नसलेली बरं. अगं आदित्यमध्ये थोडी तरी निरागसता आहे, ती तुझ्यामुळे सर्व काही व्यर्थ ठरणार आहे. त्यापेक्षा तू आदित्यला सोडून निघूनच जा कायमची. तेव्हा सावनीही मुक्तावर चिडते आणि म्हणते की बास झालं मुक्ता, आता बस बस कर तुझं नाटक. मुक्ता म्हणते, मी का गप्प बसायचं? अहो काय आहे तुमच्याकडे? आमच्या पैशांवर तुम्ही जगतात आणि का आवाज करून बोलताय माझ्यावरती? काय करणार काय आहात तुम्ही? लगेच सावनी चिडते आणि म्हणते की मी काय करणार आहे असं? लगेच सावनी रागातच पुढे होते आणि त्या फुलदाणीची पॉट उचलते आणि लगेचच आता ती मुक्ताच्या डोक्यामध्ये घालायला जात असते. तर इंद्रा तिकडनं धावतच येते, सागरसुद्धा येतो. इंद्रा आता सावनीचा हात पकडून ठेवते आणि सागर मुक्ताला बाजूला करतो आणि त्यानंतर इंद्रा खूप चिडते. सागर म्हणतोय, काय मुक्ताचा जीव घेणार होतीस का सावनी? इंद्रा म्हणते, कशी काय जीव घेईल ती? तिची सासू अजून जिवंत आहे. ही इंद्रा जिवंत असेपर्यंत मुक्ताच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. काय गं सावनी, मुक्ताला हरवता आलं नाही म्हणून असा प्लॅन केलास काय तू? अगं कोयत्याची शपथ घेऊन सांगते, नाही तुला ह्या घरातून बाहेर हकलली ना, नावाची इंद्रा नाही. आणि लगेच आता सावनीचा हात जोरात झटकून देते इंद्रा खा तर त्यांच्या आवाजाने आदित्यसुद्धा तिथे आलेला असतो. सागर आणि मुक्ता दोघंही आदित्यकडेच बघायला लागतात, कारण आता सावनी आदित्यला पाहून लगेच रडायचं नाटक करते. आदित्य लगेच म्हणतो की मम्मा काय झालं, तू का रडतेस? सावनी आता इथे खूपच रडत असते जोराजोरात आणि म्हणते की काय नाही रे बाळा. लगेच सावनी आता आदित्यला म्हणत असते की आदित्य, अरे माझं ना रागावर कंट्रोलच राहिलेलं नाही आहे. मी किती मोठी चुकी केली तुला माहिती आहे? अरे मी मुक्तावर हात उगारला, खूप चुकलं आहे माझं, खरंच मी सर्वांना मी मला माहिती आहे माझं सगळं चुकलं आहे, तेव्हा आता मला माफ करा, मी सर्वांची माफी मागते. आणि आदित्य म्हणत असतो की मम्मा प्लीज रडू नकोस ना तू. तेव्हा सावनी म्हणते की आदित्य बाळा, सगळं संपलं आहे. अरे ह्या घरातील माणसं आहे ना आपल्याला कधीही बाहेर हाकलू शकतात, आता काहीच राहिलेलं नाही आहे. आणि सावनी म्हणत असते की चुकी माझीच आहे ना, ती स्वतःचंच तोंड झोडत असते आणि आदित्य थांबवत असतो. तेव्हा आता मुक्ता सागरला पुढे पाठवते आणि मग आता सागर आदित्यला जवळ ओढत असतो आणि मुक्ता सावनीच्या इथे येऊन उभी राहते, कारण सावनी नाटक करत असते. सावनी आदित्यला म्हणत असते की सगळं संपलं आदित्य, तुला माहिती आहे सागरने हे घर तुझ्या नावावर केलं होतं, पण मुक्ताने ते पेपर्स फाडून टाकले, आता आपल्याला घर नाही मिळणार. तेव्हा आता मुक्ता आदित्यला म्हणते की हे बघ आदित्य, असं काही होणार नाही आहे. तू ह्याच घरामध्ये राहणार आहेस. तुझी माणसं आहेत तिथे, तुझे बाबा आहे, तुझी आजी आहे, सर्व असताना तुला कोण घरातून बाहेर हकलणार आहे? तेव्हा आदित्य म्हणतो की बघ मम्मा, त्या सांगतायत ना की आपल्याला कोणीही घरातून बाहेर काढणार नाही. सावनी म्हणते की नाही आदित्य, ते खोटं बोलतायत, खरंच आपल्याला ह्या घरातून जावं लागणार आहे बाहेर. लगेच सावनी सांगून देते की मुक्ताला विचार, तिने ते पेपर्स का फाडले. आता आदित्यला मुक्ता बरोबर उत्तर देते आणि म्हणते की ते पेपर्स मी फाडले कारण फाडणारच ना, एवढं सगळं झालं पण कोणाला एक गोष्ट लक्षातच आली नाही. आपण आदित्यच्या नावावर हे घर करतोय, पण मग सावनी फक्त केअरटेकर म्हणून? नाही नाही, असं नाही चालणार हं, कारण ती आदित्यची आई आहे ना, तिला किती त्रास होईल एवढं मोठं घर हँडल करायचं, तेही लिगली पद्धतीने. आणि जर उद्या हर्षवर्धनला कळालं तर काय? तो इथे येऊन एकदा मागे त्याने किती त्रास दिला होता सावनी आणि आदित्यला, विसरलात का तुम्ही? तसं जर पुन्हा केलं तर? असं नाटक करत ती सागरला खुणवत असते की हो बोल. तेव्हा आता सागरसुद्धा म्हणतो हो हो आदित्य, मुक्ता बरोबर बोलताय, त्यांनी नाही ते सावनीचा विचार केलाय म्हणजे. आता त्या खुणवा खुणवीमध्ये सागर आणि इकडे इंद्राला काही कळतच नसतं की मुका मुक्ता नक्की काय म्हणते, काय चाललंय काय मुक्ताचं, कारण कोणाला ही भानगड माहितीच नाही आहे की सावनी तिच्या मैत्रिणींना काय म्हणाली ते. पुढे आता ते कळणारच आहे. पण इथे आता सावनी ही तोंड पाडून बसते तर मुक्ता खूप खुश होते, कारण मुक्ताला सर्वजण होकार देत असतात आणि सावनी मात्र खूप कन्फ्यूज होते आणि इथे आदित्यला मुक्ताचं बोलणं पटलेलं असतं. मुक्ता आता मुद्दामूनच आदेश आदित्यसमोर असं म्हणते की अहो सागर, वडील म्हणून तुमचे काय आहे की नाही अधिकार? तुम्ही काय असंच वाऱ्यावर सोडणार आहात का? सावनी आपल्या घराचा हिस्सा आहे ना, एक भाग आहे ना, मग तिची काळजी करायला नको का? आता आदित्यला इथे खूप बरं वाटत असतं की माझ्या मम्माबद्दल मुक्ता आंटी किती चांगलं बोलताय. पण हा सर्व प्लॅन असतो आणि लगेच सागर म्हणतो की ठीक आहे मुक्ता, मी वडील म्हणून हे करणारच, मी सावनीला साथ देणार आणि आत्ताच वकिलांना फोन करून ते पेपर्स पुन्हा मागवतो. आणि मुक्ता इकडे खूप खुश होत म्हणत असते की आता ना मी घरातल्यांवर जेवढं लक्ष ठेवते ना त्याच्यापेक्षा जरा जास्तच लक्ष सावनीवर ठेवेल. सावनीला धक्काच बसतो. तर हा भाग इथे संपलाय. पुढील भागामध्ये सागर आणि मुक्ताचा रोमांस चालू आलो. ते दोघं एकमेकांच्या अंगावर पाणी अंगावर पाणी फेकत असतात. लगेच मुक्ता म्हणते की तुम्ही ना असे थोडेसे केस भिजलेले आणि थोडेसे रागात असले ना की खूप क्यूट दिसतात. त्यानंतर सागरसुद्धा मुक्ताच्या अंगावर पाणी टाकतो आणि मुक्ताला त्यानंतर खूपच थंडी वाजत असते. सागर लगेच एक ब्लँकेट काढतो आणि मुक्ताच्या अंगावर पांघरून टाकतो. मुक्ताला तो म्हणतो की अहो तुम्ही आत्ता म्हणालात ना की मी थोडेसे केस ओले असले की खूप क्यूट दिसतो, खरंच दिसतो मी क्यूट, मी आत्ताच आरशात पाहिलं. मुक्ता म्हणते ते तर चुकीचं होतं, ते खोटं होतं, कारण तुम्ही मला कमी भिजवाल ना म्हणून हा प्लॅन केला होता. आणि दोघंही खूप हसत असतात आणि प्रेमाने पाहत असतात. तर प्रेक्षकांना खूप मस्त असा एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.